आज 13 मे 2024 लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला आज सकाळी सुरुवात झाली. एकीकडे प्रशासनानं सर्वत्र यंत्रणा सुसज्ज ठेवली होती, तर दुसरीकडे राजकीय पक्षांना देखील उत्सुकता लागलेली आहे की मतदान आपल्या पक्षाला कशा पद्धतीने होते. जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सकाळीच मतदान केले आहे. आणि त्याबरोबरच वोट कर जळगावकर या सेल्फी पॉईंटमध्ये सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी फोटो घेतला. बरोबर काही ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा आज कलेक्टर साहेबांच्या बरोबरती फोटो घेण्याचा आनंद घेतला आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील ज्येष्ठ उद्योजक आणि जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन यांनी सुद्धा सपत्नीक मतदान केल्याचं चित्र बघायला मिळालं.
मतदान हा आपला संविधानाने दिलेला हक्क आहे आणि तो आपण बजावून देशाची जी जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आपल्या भारताला संबोधलं जातं, ती अजून बळकट करावी आणि योग्य तो उमेदवार निवडून योग्य ते लोक आपण संसदेत पाठवले पाहिजे, जेणेकरून भारताचा विकास आपण घडवू शकतो. म्हणून मतदान करणं हा आपला हक्क आहे आणि तो आपण बजवावा. मी माझं मतदान केलं आहे, आपण सगळ्यांनी मतदान करावं आणि आपल्या लोकशाहीला बळकट करावं.
त्याचबरोबर जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि स्वच्छता पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी सुद्धा आज मतदान केलेलं आहे. संकटमोचक गिरीश महाजन अर्थात भाजपचे ज्येष्ठ नेते तसेच ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी देखील जामनेर येथे मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर जळगाव आणि रावेर मतदारसंघातील उमेदवारांनी सुद्धा आज सकाळी मतदान केलेलं आहे. ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांनी सुद्धा आज सकाळीच मतदान केलेलं आहे. मतदानानंतर रोहिणी खडसे खेवलकर आणि रक्षा खडसे या दोघी नंदा भावजांनी एकमेकांचे हात हातात घेऊन चक्क एकमेकांना शुभेच्छा दिल्या आहेत.